नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा कपडा खूप सुंदर आणि चांगला विचाराचा दुर्दैव असं आहे काही कीटकनाशक नाशक पडते तेव्हा सरकारला शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते तर तेल नसते तेला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा बाप बापी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते ते लागत तेव्हा तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याली भाव परत खाली पडतात पर आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झाले कांद्याचं झाले सगळ्यात पिकांचे झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे दहा रुपये नाही तर इतकं वाईट पडत नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोक त्यांच्या वारत तर खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे श्य। दोनशे अडीचशे श्य। रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांच्या उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला द्या पण तू आता कितवी आता अकरावी वर कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हीच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून हि अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे <प्रावाद> आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा